गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहावा, हसत राहावा, हसत राहा आणि आजचा व्हिडिओ पण बघत राहा. तर बघा, आजचा व्हिडिओ असा स्पेशल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारं काम आहे घरातलं, खूप सारं शिफ्टिंग बाकी आहे आणि आहे ना क्लिनिंग वगैरे खूप सारं बाकी आहे. आणि आज आहे ना मम्मी ओम शांतीचं करते, तुम्हाला माहीतच असेल, किंवा तिकडच्या जुन्या घरी आहे ना सगळीकडे ओम शांतीचे लोगो लावलेले होते. तर आज ते जे सगळे जे भ्रह्मकुमारीज वगैरे ते सगळे घरी येणार होते. खरं तर हा प्लॅन आम्हाला पूजेच्या आधी करायचा होता, त्यांच्या हाताने छान घरात एंट्री करायची होती रिबीन वगैरे कट करून, कारण त्यांच्यापेक्षा पवित्र ह्या जगात कुणीच असू शकत नाही असं मला तरी वाटतं. तर म्हणून मग त्यांच्या हाताने करायचं होतं, पण ते राहून गेलं. पण आता पूजा झाल्याच्या नंतर मम्मी म्हटली की त्यांना घरी बोलवून छान योग वगैरे करायचं आहे आणि वरती घराच्या वरती जाऊन ते झेंडा वगैरे लावणार आहेत. पण आता सध्या मला तो खूप काम आहे, कारण झाडून फरशी सगळं घरातलं क्लिनिंग वगैरे करायचं आहे फटाफट फटाफट. आज जस्ट आम्ही आलो आहे जिमवरून, है ना. तर आता आहोनला घेते मदतीला जरा साफसफाईला, ते थोडी करतील, मी थोडी करते.
साफसफाई नाही, फक्त मदत म्हणजे तुझ्यासोबत तिथं येईल मी, झाडू तुझ्या हातात देईल.
मग वा वा, ते माझं मी पण करू शकते.
साफसफाई मी स्वतः नाही करणार.
तर आता चला let's go, लागते तयारीला. खूप सारं काम पडले, बडबड करून आणि बसून अजिबात नाही चालणार आहे. देवपूजा पण करायची राहिली आहे. चला एकटी कर.
एकटी कर,
काय काय उपयोग आहे अशा नवऱ्याचा जो बायकोला हेल्पच नाही करत, काय उपयोग आहे, हाय की नाही?
एकटी कर.
<laughs> चला,
ए यार, काय विषय? आता काय म्हणली तू? आवरायचंय पटकन आवर. काय काय तुला साफसफाई करायची होती आणि हे काय विषय आहे तुझा आरशासमोर लगेच?
स्किन केअर तर करायलाच पाहिजे ना डेलीचा.
अरे अवघड आहे राव.
ऍक्च्युली मला आज खूप सारी साफसफाई पण आहे, घरात कार्यक्रम पण आहे, तर व्यवस्थित नीटनेटकं फेस म्हणजे डस्ट पासून पण सेफ राहिला पाहिजे आणि कार्यक्रमासाठी फ्रेश पण दिसलं पाहिजे. तर बघा, आता विषय निघालायच म्हणून तुम्हाला सांगते की हे मी यूज करते, हे माझे क्युअर स्किनचे प्रोडक्ट आहेत. तुम्ही आधी पण बघितलं असेल, मी परत एकदा सजेस्ट सांगते, कारण जे काही नवीन असेल त्यांच्यासाठी फक्त. तर हे क्युअर स्किनचं प्रोडक्ट मी खूप दिवस झाले यूज करते आणि खरंच माझ्या स्किनमध्ये म्हणजे ना जसं जसं सीझन चेंज होतील तसे तसे खूप सारे चेंजेस व्हायचे, पण जसं मी हे यूज करते ना खरंच माझी स्किन खूप छान झाली आहे. तर तुम्ही ते तर बघू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता क्युअर स्किन हे काय आहे, तर क्युअर स्किन हे एक ॲप आहे जे तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करायचं, मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं, जेंडर वगैरे टाकायचं आणि तुमचे जे काही स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे तुम्हाला वन बाय वन क्वेश्चन्स विचारले जातात. स्किनचे प्रॉब्लेम जे काही आहेत तर त्याचे वन बाय वन आन्सर द्यायचे. आणि हो, तुम्हाला जर हेअरसाठी हवा असेल तर तुम्ही हेअरसाठी करू शकता, मी तरी स्किनसाठीच यूज करते. तर वन बाय वन आन्सर दिल्याच्या नंतर तुम्हाला तिथे फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो क्लिक करायचा असतो आणि त्याच्यानंतर त्यांचे जे डॉक्टर आहेत ते तुमच्या स्किनला अनालिसिस करतात आणि तुमच्या स्किनसाठी पर्सनलाइज किट तयार करतात. माझ्या स्किनसाठी तर हे वालं किट मला रिसीव्ह झालेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या स्किनसाठी वेगळं होऊ शकतं तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार.
तर बघा, हा फेस वॉश आहे, सनस्क्रीन आहे आणि हे दोन क्रीम्स आहेत ते मी नाईटला यूज करते. आणि ह्या टॅबलेट आहेत, ह्या तर खूप इफेक्टिव्ह आहेत. म्हणजे हे सगळं तर हे किट मला मिळतं 2100 मध्ये. तर बघा, तुम्हाला आता कुठेही डॉक्टरकडे जायची गरज नाही, खूप सारा खर्च करायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुमच्या स्किनला नक्कीच रिपेअर करू शकता. आणि हो, ह्याचा कोणताही साईड इफेक्ट नाहीये, डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे ना 3 ते 4 वीकमध्येच तुम्हाला इफेक्ट द्यायला चालू करतं. म्हणजे माझा हा पर्सनल अनुभव आहे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर माझा Coupon code ASHWINI100 use करा आणि हो, तुमची स्किन घरी बसल्या बसल्या छान अशी मस्त फिक्स करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कधी कुठे कसं यूज करायचं हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच इन्स्ट्रक्शन बघायला भेटतील. आणि हो, त्यांचा डाएट प्लॅन काय असणार आहे वगैरे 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 सगळं. आणि मंथली फॉलोअप सेशन पण होतं, त्यांचे डॉक्टर्स आपल्या स्किनला चेक करतात. आणि हो, जर आपल्या स्किनमध्ये काही इफेक्ट असतील, म्हणजे वेगळं प्रोडक्ट यूज करायची गरज असेल तर ते आपल्याला ते सजेस्ट करतात, किंवा हेच जर कंटिन्यू करायचं असेल तर ते पण सांगतात. तर फॉलोअप सेशन पण मंथली फ्रीली असतं. आणि how to use, कसं कसं यूज करायचं ते सगळं तुम्हाला तिथंच बघायला भेटेल. आणि हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं फ्री आणि फास्ट डिलिव्हरी पण आहे. तर माझा Coupon code use करायला अजिबात विसरू नका, ASHWINI100. चला, घरातली सगळं साफसफाई जर केली, गॅलरी पण जरा न्यू लुक दिला गॅलरीला. आता थोडीशी रांगोळी काढते, ते लोक येतील इकडे. सांगून मत आलं बघा, पांढरी साडी बिडी घालून टकाटक मध्ये आहे की नाही. तुम्हाला मी घर दाखवते. आता सगळं झालंय क्लिनिंग करून, वरवरच केलं, आतमध्ये अजून कप्प्यांनी भरपूर पसारा राहिलाय. तर बघा, हे डायरेक्टली बाहेर बसले, कारण सगळे om shantiचे जे ब्रह्मकुमारी झोपत आहेत ते सगळे आतमध्ये आलेले. तर तुम्हाला इथं बघू शकता सगळ्यांच्या पांढऱ्या साड्या आणि एकदम सायलेंट. TV युनिटच्या इथे समोर बाबांचा फोटो ठेवला आणि सगळे मेडिटेशन करत होते. आई पण होती गावाकडची, ती पण बसलेली. तिला तर मला नाही वाटत काय समजलं असेल त्यातलं. त्याच्यानंतर त्यांनी छान असं झेंडा वंदन केलं. तर स्टार्टिंगला तरी झेंडा लावलेला गॅलरीतच, कारण आता असं आहे ना की om shantiचा झेंडा जिथं असतो तिथं नॉनव्हेज नाही करत, असं बरंचसं काही असतं, माहीत नाही. पण आता नवीन घर आहे तर जवळपास सव्वा महिना तरी नॉनव्हेज नाहीच केलं जाणार. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की ठीक आहे, लावा झेंडा आणि त्याच्यानंतर बघू मम्मीच्या घरी शिफ्ट करता येईल, कारण मम्मीकडे नॉनव्हेज वगैरे नाही बनवलं जात. आणि सगळ्या तुम्हाला माहितीच असेल हे ब्रह्मकुमारीचं शिवबाबा, मम्मी पण करते, दिदीचे सासू आहेत त्या बाई, त्या पण करतात दिदीच्या सासूबाई. आणि खरंच खूप छान आहे, खूप पवित्रता आहे त्यांच्यामध्ये. आणि त्यांच्या हाताने आपल्या घरात असं काहीतरी पूजन व्हावं किंवा झेंडावंदन व्हावं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. तर सगळ्यांचं झेंडावंदन झालं, त्याच्यानंतर त्यांना हे देत होते ते, म्हणजे त्यांनी ह्यांच्यासाठी छान असं वॉयलेट आणलेलं आणि स्वमान वगैरे देत होते, पेन दिला त्यांना आणि सांगितलं की ह्याच पाकिटात पैसे ठेवत जावा, तुमच्याकडे खूप सारी लक्ष्मी येईल म्हणून.
तर असं आहे आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे त्यांनी आमच्या सगळ्यांसाठी छान छान गिफ्ट्स आणलेले आणि जेवणातच म्हणाल ना तर जेवायला त्यांनी थोडंसुद्धा आमच्या घरचं पाणी पण नाही पिलं. त्यांचं त्यांनी भजी आणलेले, कोबीचे भजी, ते लोक कांदा लसूण नाही खात, तर कोबीचे भजी आणलेले, वडे आणलेले करून छान असा मिरच्या वगैरे तळून आणलेल्या आणि पाणी त्यांचं ते स्वतः घेऊन आलेले. त्यांच्यातलं कुणी आमच्या घरातलं पाणी पण नाही पिलं. म्हणजे जरी मी म्हणत होते आमच्याकडे नॉनव्हेज नाही बनवलं जात सव्वा महिना, घर पवित्रच आहे, तरी पण त्यांनी नाहीच बोलले की तसं नाही चालणार, आम्ही नाही घेऊ शकत काय. तर बघा मला पण इथं छान असं पेन गिफ्ट केलेला त्यांनी. आता मला दुसरं देण्यासारखं तरी काय होतं ना, जेंट्सला कसं पॉकेट वगैरे देता येतात. मला पण पेन दिला आणि शंभूसाठी पण, शंभू त्यावेळेला घरात नव्हता, पण शंभूसाठी पण माझ्याकडेच त्यांनी पेन दिला, बोलले की आपके बच्चे के लिए म्हणून. तर छान वाटलं. हाँ, मेरा ही आप समस्या स्वरूप नहीं लेकिन समाधान स्वरूप बनने वाले श्रेष्ठ आत्मा शंभूचा. तर बघा झालं om shantiचा झेंडा वगैरे लावला इकडं बाहेर आणि आता आमची चालू झालं जेवण. तर जेवायला बनवले मस्त असं गरम गरम पिठलं, भाकरी, भात, वडे. आणि हे वडे मिरच्या मिरच्या आहे ना, हे सगळं त्यांनी त्यांचंच बनवून आणलेलं. आणि एक स्वीटमध्ये आहे ना नानकेट पण आणलेत, लय छान आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवते. त्यांनी इथलं पाणी पण नाही पिलं, त्यांचं त्यांचं बनवून आणलं आणि इथे येऊन फक्त खाऊन गेले. आहे का नाही? आईला पिठलं लागते आळणी हाय ना. आई तिखट झाले का? मिरच्याच नव्हतं, दोन चार होत्या तेवढ्या टाकल्या. तर या जेवायला.
सेटअप बॉक्स आहे तुम्ही
तर बघा आता जवळपास 9:30 9:45 होत आलेत. आम्ही जेवण वगैरे करून इकडं आलोय म्हटलं.
घड्याळ काढलं.
हां, तर घड्याळ एक नवीन आलंय, ते लावायचंय हॉलमध्ये. मी ह्यांना हेच म्हटलं की हे वालं घड्याळ आपण बेडरूममध्ये लावूयात. तर आता काय माहिती काय म्हणतात.
गणपती मस्त तो.
हां, तर हे म्हणतात नको बेडरूममध्ये घड्याळ.
इथं आवाज असा कसं घुमायला लागलाय ना आता.
आता घुमायला लागला. मी तेच म्हटलं की जेव्हा रूम खाली होती ना तर त्यावेळेला आवाज घुमतोय, सामान असेल तर आवाज घुमत नाही. तर इथं तर प्रचंड पसारा पडला. आज आहे सोमवार, सोमवारचा तर दिवस संपला, रात्र चालू झाली आणि शुक्रवारपर्यंत मला हे पूर्ण घर क्लीन करून कलरिंग करून द्यायचं आहे त्यांच्या ताब्यात, जे इथं रेंटने येणार.
पप्पा आता लगेच रडा ना.
तर तुम्ही हॉलचा नक्शा बघा.
हो का, या आता लगेच रडत.
नाही रडणार आता मी, रोज रोज नाही रडत मी.
रोज रोज रडते कशाला तू?
हां, तर ना इथं तुम्ही पसारा बघा.
एकदा रडली कशाला?
हे पसारा कशासाठी टाकलाय, कारण आहे ना ह्यातल्या अनवॉन्टेड गोष्टी मला इथंच म्हणजे टाकून द्यायच्यात आणि जे लागणार आहे तेच घेऊन जायचं, म्हणून मी खाली ओतलेलं.
पप्पा कॅरम काढून देता का तेवढं?
आता ह्याला वेळ का लागणार आहे, कारण सिलेक्ट करायचं की मला काय घ्यायचं नाही
लिहिलं सगळं लिहिलं.
हा पण
काय नाही घ्यायचं असं. हे चिंध्यांचं तर घ्यायचं, त्यात माझे साड्या आणि ब्लाऊज आहेत. मग ह्याच्यात पण सामान आहे, इथं सामान आहे. किचनमध्ये बघा हे असं सगळं विस्कटलेलं आहे, सगळं फुलटू पसारा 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 आहे अख्ख्या घरात. बेडरूम बघितल्यावर तर काय डेंजरच. शंभू काल म्हणत होता मम्मा आपण इकडे जाऊयात एक दिवस राहायला, म्हटलं इथं कसं राहणार आहे ह्या ह्याच्यात. तर बघा हे पण असं सगळं टाकून दिलेलं.
ते कारण लय घाई झालेली ना, कपाट पटापटा खाली करायचं होतं. माझ्याकडे काय असं गोण्या वगैरे पण नव्हत्या की जेणेकरून मी त्यात भरू शकते, म्हणून मी पटकन खाली ओतले सगळं. आता ह्याच्यातलं निवडणार आहे एक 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 करून की काय लागते काय नाही लागत ते, आणि एक एक रूम क्लीन करून घेणार आहे. कर्टन वगैरे तर ठेवणार आहे मी, वरचे पडदे, कर्टन, AC, fan हे असं सोडून जाणार आहे. काय
तिकडे लावलाय.
AC लावलाय की बाबू तिकडं? हा लावलाय की इथं.
माझ्या बेडरूम मध्ये लावायचा.
ह्यो म्हणतोय माझ्या बेडरूम मध्ये लावायचंय. तुझ्या बेडरूम मध्ये तू पहिलं झोपून दाखव, मग एसी घेते मी तुला लावायला.
झोपलेलो.
आता ह्याची सुरुवात कुठून कशी करावं ना मला काहीच समजत नाही यार, की कुठनं मी सुरुवात करायची आता रूम क्लिनिंगला. बघते आता एक कोपरा घेते, कोपऱ्यातनं जे जे लागतंय ते ठेवते आणि बाकीचं सगळं असं म्हणजे जर सगळं टाकून द्यायचं असतं ना तर लय फटाफट झालं असतं, झाडू घेऊन डायरेक्ट गोणीत भरला असता कचरा. पण ह्यातलंच काय खूप सारं गरजेचं पण आहे, काही काहीच टाकायचं. आता सिलेक्ट करत बसते.
काही काही टाकायचं.
है ना शंभू? चल.